हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण अंड्यापासून एक खूप छान अशी रेसिपी बघणार आहोत. अंडा मसाला पण एक वेगळ्या पद्धतीने बनवणार बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक तडका पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घालून त्यावर आपल्याला एका एका अंड्याचे सेपरेट ऑमलेट्स छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. तर हे एक अंडं, त्यावर चिमूटभर मिरची पावडर आणि अगदी चिमूटभर मीठ हे घालून आपल्याला दोन्ही बाजूने खूप छान असे ते ऑमलेट्स शेकून घ्यायचे आहेत. तर मी आता अशा पद्धतीने ऑमलेट्स चार ऑमलेट्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर करूया ग्रेव्हीची तयारी. तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर हे दोन मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहेत, ते छान परतवून घ्यायचे. त्यानंतर हे दोन मीडियम साईजचे टोमॅटो त्याची पेस्ट करून घेतलेले आहे, तीही छान परतवून घ्यायची. त्यानंतर हे ओलं खोबरं आणि एक चमचा खसखस याची पाणी घालून पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची, ती छान परतवायची. त्यानंतर ही एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ आणि हे सगळे मसाले आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. आणि त्याचा पूर्णपणे कच्चा पण गेला, छान असे परतवून झाले की नंतर त्यामध्ये घालून घेणार आहोत आपण पाणी. तर साधारणतः मी हे दीड क दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुम्हाला किती घट्टसर किंवा पातळसर भाजी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. त्यानंतर पाण्याला उकळी आली की नंतर त्यामध्ये हे ऑमलेट्स आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला एक एक साईड साईडने ठेवून घ्यायचे आहेत ऑमलेट आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला ती भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही छान अशी भाजीला आपल्या उकळी आलेली आहे आणि आता ते घट्टसर तुम्हाला किती हवे त्या प्रमाणात तुम्ही ग्रेव्ही तुमची बनवू शकता. तर ही भाजी आपण राईससोबत, पराठा, चपाती कशासोबतही खाऊ शकतो. खूप छान अशी आणि थोडीशी वेगळी पद्धतीची भाजी आहे, तर नक्की ट्राय करा. आणि रेस नवनवीन रेसिपीजसाठी असंच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर असंच भेटूयात आपल्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.